अमरावतीमधल्या सायन्स कोर मैदानासाठी आता बच्चूकडू चांगलेच आक्रमक झालेले आहेत. सुरक्षा कडं तोडून बच्चूकडू आपल्या कार्यकर्त्यांसोबत या मैदानामध्ये पोहोचले. या मैदानावरून राणा दाम्पत्य आणि बच्चूकडू यांच्यामध्ये चांगलाच वाद उफाळलेला दिसतोय. उद्याच्या सभेसाठी मैदान आपणच आरक्षित केलंय असा कडू आणि राणा या दोघांचाही दावा आहे. तर अगदी काही क्षणांपूर्वीची दृश्य आपण बघतोय. सुरक्षेचं कडं, पोलिसांची मोठी कुमक खरं तर इथे होती, मात्र हे सगळं भेदून बच्चूकडू आपल्या कार्यकर्त्यांसोबत या मैदानामध्ये गेले. खऱ्या अर्थाने अमरावतीच्या या मैदानामध्ये महाभारत घडताना दिसलं. सायन्स कोर मैदानासाठी कडू आणि राणा यांनी दावा केलाय.
टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे.
वाईट करा, वाईट करा थोडं, पोलीस पण दिसू द्या, पोलीस पण दिसू द्या.
वाचा ना, परवानगी परवानगी नाही का? हो, हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
नाही, असं नाही म्हणत, असं नाही म्हणत,
हा, असंच म्हणायचंय, असंच म्हणायचंय, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
असं नाही, असं मी काहीही
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा, तुम्ही दुपट्टा.
मी आपल्याला काय सांगतो,
सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
शांत, लोकप्रतिनिधी आहात, आपली गोष्ट
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला, आम्ही लहान आहे का नाही? आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
आपण पण लोकप्रतिनिधी आहात. सुरुवातीला सांगितलं
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का? आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय.
आपण बघा भाऊ,
तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का? अमित शहांच्या परवा त्यांची सभा व्हावं याच्यासाठी आमची काही अडचण नाही आहे, पण परवानगी नाही आहे. आता कायद्यापेक्षा माणसं मोठे नाही, पण हे शिंदे साहेब म्हणते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बगर परवानगीचं हे ग्राउंड आम्हाला त्याला द्यावं लागतं. मग परवानगीच्या प्रोसेस ठेवल्या कशाले? तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ता झेंडा घेऊनच आले पाहिजे. गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं, तिथं घ्यावं. तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा राबवावी लागते या ठिकाणी.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही. मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला? परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
वाईट करा, वाईट करा थोडं, पोलीस पण दिसू द्या, पोलीस पण दिसू द्या.
वाचा ना, परवानगी परवानगी नाही का? आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत?
साहेब, पोलीस.
माननीय गृहमंत्र्यांच्या
हा, ठीक आहे, ठीक
त्यांना परवानगीची गरज नाही.
हो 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 सर सर एक दो दो मिनट.
हा, असं म्हणा, हो, असं म्हणा,
हे असं बोलणार
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
असं परवानगीची गरज नाही. वा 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 वा,
घेतले घेतले. साईचा कॅमेरा मेरे को टू है.
म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
हाँ हाँ सिंगल रखना
म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा. परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभा करणे, असं बोला हो.
सर, थोड़ा सा पीछे सर, थोड़ा सा सर सर थोड़ा सा
तुम्हाला जर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं
हाँ हाँ, बाजू में है, थोड़ा सा इधर हो जाओ.
आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी छगन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. छगन, नेमकं काय घडतंय? दहा दिवसांपूर्वीच बच्चूकडू यांना या मैदानाची परवानगी दिली होती असं कळतंय. बच्चूकडू हा दावा करतायत, तर दुसरीकडे याच मैदानावरती आता उद्याच्या सभेची तयारी सुरू होताना दिसतीये.
नक्कीच जर बघितलं तर बच्चूकडू आता त्यांना जे रीतसर परवानगी शासनाकडून घ्यायला पाहिजे होती ती रीतसर परवानगी त्यांनी घेतलेली आहे.
हम्म हम्म
त्या संदर्भात जे काही पैशाचा भरणा करायचा होता तो भरणा सुद्धा केलेला असताना प्रशासनाकडून हे मैदान जे आहे ते महायुतीतील भाजपचे उमेदवार जे आहेत नवनीतराणा यांच्या प्रचारार्थ जी सभा होणार आहे अमितशाह यांची, त्यांना देण्यात आलेला आहे.
हा हम्म
त्यामुळे बच्चूकडू पुन्हा एकदा रोषमध्ये पाहायला मिळालेले आहेत.
हम्म
पोलिसांसोबत त्यांची बाचाबाची झालेली आहे.
हम्म
त्यांना जे परवानगी दिली गेलेली होती तो कागद जो आहे बच्चू कडूंनी नुकताच फाडला आहे आणि या प्रशासनाचा निषेध देखील केलेला आहे. यावेळी जर बघितलं तर बच्चू कडूंनी ठिय्या मांडून या मैदानाच्या आतमध्ये एका झाडाखाली बसून आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे.
हम्म
पोलिसांशी त्यांची चर्चा सुरू आहे, मात्र बच्चूकडू त्यांच्या मागणीवरती ठाम आहे.
हम्म
एकंदरीत जर बघितलं तर हे असंख्य बच्चूकडू कार्यकर्त्यांसह संपूर्ण रात्र या मैदानावरती काढणार अशा पद्धतीची भूमिका बच्चू कडूंकडून घेण्यात आलेली आहे आणि बच्चूकडू आपल्या मागणीवरती ठाम या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
हम्म
पोलिसांशी त्यांचं जरी बोलणं सुरू असलं तरी मात्र police police प्रशासनाने ज्यांना रीतसर परवानगी दिलेली आहे, ज्यांनी त्या पद्धतीची रीतसर परवानगी घेतलेली आहे, अर्ज केलेला आहे, त्यांना हे मैदान देण्यात यावं अशी मागणी सुद्धा बच्चू कडूंकडून करण्यात आलेली आहे.
हम्म
मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अमरावती शहरातलं सर्वात मोठं हे मैदान सायन्स कोर आहे आणि या ठिकाणी अमितशाह यांच्या सभेच्या निमित्ताने मोठी गर्दी या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आम्ही हे मैदान जे आहे ते त्यांना सभेसाठी दिलेलं असल्याचं मत जे आहे ते प्रशासनाकडून व्यक्त करताना प्रशासनाकडून दिसत आहे. तर दुसरीकडे बघितलं तर मग सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर मैदान त्यांना द्यायचं होतं तर मात्र आम्हाला परवानगी कशासाठी दिली असा प्रश्न देखील बच्चूकडू यांनी यावेळी या निमित्तानं उपस्थित केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हम्म हम्म
या एकंदरीत संपूर्ण घडामोडीमध्ये आता बच्चूकडू कुठली नेमकी भूमिका घेतात, कारण उद्याला प्रहार जनशक्ती पक्षाचे जे उमेदवार आहेत दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ या सायन्स कोर मैदानावरती प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने इथे जाहीर सभा घेण्यात आलेली होती. त्या अगोदर त्यांची बाईक रॅली देखील होणार होती, मात्र त्यांना आता सायन्स कोर मैदान मिळणार नाही आहे.
हम्म
त्यामुळे आता नेमकी बच्चू कडूंची भूमिका काय असेल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तत्पूर्वी जर बघितलं तर आता सायन्स कोर मैदानाच्या बाहेरील परिसरामध्ये प्रहारचे कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील किंवा बच्चूकडू समर्थक असतील, दिव्यांग बांधव असतील, ते गेटच्या बाहेर आलेले आहेत आणि ते मोठ्याने घोषणाबाजी करत आहेत आणि प्रशासनाचा निषेध यावेळी करताना आपल्याला ठिकाणी दिसत आहेत.
हम्म
गौरी,
अगदी छगन, खरं तर आता बच्चूकडू सुद्धा हाच प्रश्न विचारताना दिसतायत पोलिसांना की जर दहा दिवसांपूर्वी आम्हाला परवानगी दिली होती तर अचानकपणे अमित शहांच्या सभेला परवानगी कशी काय मिळाली? आमची परवानगी रद्द केल्याचं सुद्धा कधी सांगितलं नव्हतं.
नक्कीच गौरी, जर बघितलं तर बच्चूकडू यांनी तीन वेळा अर्ज केलेले आहेत आणि अठरा मार्च रोजी त्यांनी जो शेवटचा अर्ज केलेला होता तो प्रशासनाकडून मान्य करण्यात आलेला होता आणि त्यानंतर बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाला सायन्स कोर मैदानावरती सभा घेण्यास परवानगी सुद्धा प्रशासनाने दिली होती. त्या संदर्भातला पैसे पैसे जे आहेत ते देखील भरणा केलेले होते.
हम्म हम्म
मात्र तरी देखील एक एकवीस तारखेच्या दरम्यान जर बघितलं तर रवी नवनीत राणांकडनं एक अर्ज प्रशासनाला मिळाला आणि त्या अर्जावरून ही जी परवानगी आहे सायन्स कोर मैदानाची ही नवनीत राणांच्या प्रचारार्थ सभेला देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच जर बघितलं तर बच्चू कडूंची बाजू ही जमेची असल्याचं दिसत आहे, कारण अठरा मार्च रोजी त्यांचा म्हणजे नवनीत राणाच्या अर्जाच्या अगोदर त्यांचा अर्ज आलेला होता आणि त्या अर्जावरती त्यांना परवानगी देखील देण्यात आलेली होती.
ठीक आहे. हम्म.
मात्र ऐनवेळी प्रशासनाकडून त्यांना सभा न घेण्याचे सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून देण्यात आल्या.
ठीक आहे.